हाय फ्रेंड, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संत मुक्ताबाई रचना, अभंग रचना याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अभंग. नांदा बिंदा भेटी जे वेळी पेजाली, ऐशी एकी बोली बोलतो जीव, उगेची मोहन धरुणी प्रपंची, त्याशी पे यमाची नगरी आहे. जीवजंतू जडत्वासी उपदेशी, त्यासी गर्भवासी घाली देव, मुक्ताई श्रीहरी उपदेशी, निवृत्ती संसार पुढती नाही आम्हा. अर्थ, जेव्हा जीव या नादबिंदूच्या भेटीला येतो तेव्हा तो एक विशेष अनुभव घेतो. तेव्हा तो एक अशी बोली बोलतो जी आत्मिक प्रगतीसाठी महत्त्वाची आहे. त्याने भोगलेल्या मोहाच्या आहारी गेल्यावर प्रपंचातील नकारात्मकतेशी त्याचे संबंध असतात, जे यमराजाच्या नगरीसारखे असतात. जिवंत प्राणी जडत्वाच्या स्थितीत असताना त्यांना उपदेश दिला जातो, ज्यामुळे देव त्यांच्या गर्भात येतो. मुक्ताई सांगते की श्रीहरीच्या उपदेशाने निवृत्ती मिळते, कारण जगाच्या ताणतणावांनी आमच्या जीवनात अधिक काही महत्त्वाचे नाही. अभंग. जया लागी योगी शिनती साधनी, तो हा चक्रपाणी पंढरिये. युगे 28 उभा विटेवरी, करकटा करी घरी घेऊनिया. दक्षिणवाणी भीमा प्राणिया, उद्धार स्नाने नारी नर मुक्त होती. संत मुकुटमणी डलिकराव, दाने दाम वैकुंठाचा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान चांगवा, मुक्ताई तथा ओवाळती. अर्थ, जो योगी आपल्या साधनेच्या कष्टात असतो त्याला हे पंढरपूरचे चक्रपाणी विठ्ठल सदैव मदत करतो. युगातील 28 विठोबाच्या ठिकाणी तो विठोबा उभा आहे आणि त्याच्या पायाखाली वास करण्यासाठी त्याने करकटासारख्या शारीरिक कष्टांना घरात ठेवले आहे. दक्षिण वाणी भीमा प्राण्यासाठी उद्धाराचे स्नान आहे, ज्यामुळे नारी आणि नर मुक्त होतात. संतांना मुकुटातील मण्यांसारखे मानले जाते, कारण ते चैतन्याचा प्रकाश आणतात. निवृत्ती ज्ञानदेव आणि चांगला सोपान म्हणजे विठोबाचा मार्ग दाखवणारे, त्यांचे महत्त्व मुक्ताई ओवाळते. अभंग. मंगळ ते नाम मंगळ ते धाम, मंगळ पुरुषोत्तम मंगळची, मंगळ ते तीर्थ मंगळ ते क्षेत्र, मंगळ पवित्र नामघोष. मंगळ ते भक्त मंगळ कीर्तनी, मंगळ चक्रपाणी गाती नाम. मंगळ सोहळा वैष्णवाचा हाट, मंगळ ती पेड पुंडलिक. मंगळ नरनारी ओवाळीती हरी, मुक्ताई उभी द्वारी मंगळाच्या. अर्थ, या अभंगात मुक्ताई मंगळाचे महत्त्व व्यक्त करते. मंगळ म्हणजे शुभता आणि त्या मंगळाच्या नावाने आणि धामाने सर्व कल्याण आहे. मंगळ पुरुषोत्तम आहे, जो संपूर्ण जगाला सुखी करतो. तीर्थक्षेत्रे आणि पवित्र स्थाने देखील मंगळात आहेत आणि त्याच्या नामाचा घोष सर्वत्र गुंजत आहे. भक्त आणि कीर्तनकार मंगळाच्या गाण्यात मग्न आहेत, ज्यामुळे या मंगलमय वातावरणाचा अनुभव घेतात. वैष्णवाच्या सोहळ्यात पंढरपूरची तीर्थक्षेत्रे महत्त्वाची आहेत, जिथे पुंडलिक देवते मानले जातात. नर नारी सर्वजण हरियाला ओवाळतात आणि मुक्ताई मंगळाच्या उज्ज्वलतेने भरलेली आहे. अभंग. अकार उकार मकारेनी शून्य, साकार परे परता परे पंढरिये. ते रूप सावळे उभे करकटी, पुंडलिका पाठी विटेवरी. भुवे वैकुंठ क्षेत्र भिवरेचे तीरी, संत भार गजरी टाळ घोष. दिंड्या गरुड टेक पताकाचे भार, कीर्तन गजर वाळवंटी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान सावता, जगमित्रादी तत्वता गाती नाम. मुक्ताई पूर्ण हरिपाठी रंगावली पूर्णपणे. अर्थ. या अभंगात मुक्ताई संपूर्ण ब्रह्मांडाच्या तत्वाचा उल्लेख करते. अकार, उकार, मकार हे ध्वनी स्वरूप आहेत, जे शून्याला दर्शवतात. तर साकार परे म्हणजेच साकार रूपाच्या पलीकडे जाऊन पंढरपूरचा विठोबा प्राप्त होतो. विठोबा सावळा असून तो पुंडलिकाच्या अंगणात उभा आहे. वैकुंठ क्षेत्राच्या किनाऱ्यावर संत भारगजरी आनंदाने टाळघोष करत आहेत. दिंड्या गरुड टेकच्या पताकासोबत आहेत आणि कीर्तनाच्या गजरात वाळवंटही हर्षित आहे. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि सावता यांचे नाम म्हणजे जगाच्या मित्रत्वाचे तत्व, जे सतत गात राहतात. मुक्ताई पूर्ण हरिपाठी असून ती रंगावलीत पूर्णपणे रंगलेली आहे, जिथे भक्ती आणि प्रेमाच्या रंगांनी जीवन गाजवले आहे. अभंग. मुक्त जीव सदा होती पे नाम पाठे, तेची रूप इटे देखिले आम्ही. पुंडलिके विठ्ठल आणिला पंढरी, आणोनी लवकरी तारी जन. ऐसे पुण्य केले एका पुंडलिकेची, निरसिली मनाची भ्रमभुली. मुक्ताई चिंतने मुक्त मी झाले, चरणी समरसली हरिपाठ. अर्थ. या अभंगात मुक्ताई सांगते की जो जीव विठ्ठलाच्या नामस्मरणात लीन असतो, तो जो सदा मुक्त असतो. विठ्ठलाचे स्वरूप आम्ही पाहिले आहे आणि पुंडलिकाने विठ्ठलाला पंढरपुरात आणून अनेक भक्तांचे उद्धार केले आहे. पुंडलिकाच्या पुण्यकर्मामुळे अनेक जणांची भ्रमभुली दूर झाली आहे. त्यामुळे त्यांचे जीवन नीरस झाले नाही. मुक्ताईने विठ्ठलाच्या चिंतनाने मुक्ती प्राप्त केली आणि हरिपाठात समरसली. विठ्ठलाच्या चरणामध्ये ती पूर्णपणे समर्पित झाली आहे.
ऐशी एकी बोली बोलतो जीव, उगेची मोहन धरुनी प्रपंची, त्याशी पे यमाची नगरी आहे. जीवजंतु जडत्वासी उपदेशी, त्यासी गर्भवासी घाली देव. मुक्ताई श्रीहरी उपदेशी निवृत्ती, संसार पुढती नाही आम्हा. अर्थ, या अभंगात मुक्ताई आध्यात्मिक अनुभवाबद्दल बोलते. जेव्हा जीव नादबिंदूच्या भेटीला जातो, तेव्हा तो एक विशेष आंतरिक आवाज अनुभवतो, जो भोगामध्ये अडकलेला असतो, जिथे त्याचे जीवन यमराजाच्या नगरीसारखे असते, म्हणजेच मृत्यू आणि पुनर्जन्माच्या चक्रात. जिवंत प्राणी जडत्वाच्या स्थितीत असताना देव त्याला गर्भात प्रवेश देतो, ज्यामुळे तो आध्यात्मिक मार्गावर येऊ शकतो. मुक्ताई श्रीहरीच्या उपदेशाने निवृत्तीचा मार्ग शिकवते आणि सांगते की या भौतिक संसारात आपल्याला काहीही महत्त्वाचे नाही, आध्यात्मिकता हीच खरी मुक्ती आहे.